नमस्कार मैत्रिणींनो, सुईमध्ये धागा घालणे, जर सुईचं नाक बारीक असेल तर दोन पदर धागा घालणे अतिशय कठीण होऊन जातं. पण या ठिकाणी मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सुईमध्ये 15 ते 20 पदरी धागा कसा घालायचा तो दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक बघा. या ठिकाणी मी एक पदर ओवून घेतलेला आहे सुईमध्ये दोऱ्याचा. आता जो एक पदर आपण ओवलेला आहे त्याला अशा पद्धतीने सुईच्या टोकातून आरपार काढायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, दोऱ्यामध्ये सुई अशा पद्धतीने ओवून घेतलेली आहे आणि पुढे तीच सुई त्या दोऱ्याच्या पहिल्या टोकामध्ये अशा पद्धतीने अटकवलेली आहे. बघितल्यावर लक्षात येतच असेल तुमच्या. आता हा जो धागा आहे तो मशीनच्या अटकणीमध्ये अटकवून घ्यायचा आहे. आता हा धागा आपल्याला जितका लांब हवा आहे तितका ओढून घ्यायचा आहे आणि सुईच्या दुसऱ्या बाजूने हा धागा पुन्हा अशा पद्धतीने ओढायचा आहे की सुईमध्ये दोन पदर ओढल्या जातील धाग्याचे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने ओढायचा आहे. पुन्हा त्याच दुसऱ्या दिशेने धागा ओढत जायचा आहे. धागा ओढताना तुमच्या लक्षातच येईल की सुईमध्ये आपोआप पदर वाढत जात आहेत. हे दोन पदर झाले, हा तिसरा पदर, तीन पदरी धागा झाला आहे सुईमध्ये. आता हा पुन्हा त्याच दिशेने ओढत राहायचं. जो आपण मशीनमध्ये अटकवलेला धागा आहे तिथून उलट्या दिशेने आपल्याला ओढायचा आहे, म्हणजे तो धागा बरोबर सुईमध्ये येत जाईल. हे चार पदर झालेत, हा पाचवा. अशा पद्धतीने एक एक पदर वाढत जाईल आणि सुईमध्ये आपोआप पदरांची संख्या वाढत जाईल. तुम्हाला दिसतच असेल की धागा आपोआप पुढे सरकतो आहे आणि मशीनमध्ये धागा अटकवून घेतल्यामुळे ही पद्धत अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला करता येते. धागा अटकत नाही, अतिशय इझी पद्धतीने हे पदर वाढत जातात. जवळपास मी 8 ते 10 पदर केलेले आहेत आत्तापर्यंत. असे टोटल मी 15 पदर यामध्ये अटकवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अतिशय जाड धाग्याची आणि सुई अतिशय छोटी आहे माझी. सुईचं नाकही खूप छोटं आहे. एरवी मला 2 पदर 3 पदर टाकायचे असले तरी फार त्रास होतो, पण ह्या पद्धतीने मी धागा टाकण्याची सवय लावून घेतली. अतिशय सोप्या पद्धतीने यामध्ये 15 ते 20 धागे आपण अतिशय सोप्या पद्धतीने टाकू शकतो.
हे बघा, छोट्या सुईमध्येही जवळपास 15 पदरी धागा ओवला गेलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.